आकाशवाणी, मंजिरी गानू आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. नाविन्यपूर्ण कल्पना, ऊर्जा आणि दृढ संकल्पासह युवा शक्ती राष्ट्र उभारणीत अग्रस्थानी असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदींचं प्रतिपादन. व्यापक क्षेत्रांमधील द्विपक्षीय करारांच्या रूपानं भारत आणि जर्मनीची धोरणात्मक संबंधांना बळकटी. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन अठ्ठावीस जानेवारीपासून, अर्थमंत्री एक फेब्रुवारीला अर्थसंकल्प सादर करणार. देशात यंदा रब्बी पीक लागवडीत चांगली वाढ आणि महाराष्ट्रात महानगरपालिका निवडणुकीचा प्रचार आज संध्याकाळी संपणार. आता सविस्तर बातम्या. नाविन्यपूर्ण कल्पना, ऊर्जा आणि दृढ संकल्प यासह युवा शक्ती राष्ट्र उभारणीत अग्रस्थानी असल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. ते काल नवी दिल्लीत विकसित युवा भारत विकसित भारत युवा नेता संवाद कार्यक्रमाच्या समारोप सत्राला संबोधित करत होते. दोन हजार सत्तेचाळीसमध्ये देशाच्या स्वातंत्र्याला शंभर वर्ष पूर्ण होतील, तो आजच्या युवकांच्या आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा कालखंड असेल, असंही पंतप्रधानांनी अधोरेखित केलं. ही सुवर्णसंधी आहे. जगभरात निर्माण होत असलेल्या संधींचा लाभ भारतीय युवकांनी घ्यावा, यासाठी केंद्र सरकारकडून कौशल्य विकासाच्या क्षेत्रात सुधारणा केल्या जात असल्याची माहिती मोदी यांनी दिली. युवकांची क्षमता ही पुढील काळात देशाची क्षमता ठरेल आणि त्यांचं यश भारताला यशाच्या नव्या उंचीवर नेईल, असंही पंतप्रधानांनी नमूद केलं. युवा नेता संवाद हा ऐतिहासिक आणि अद्वितीय उपक्रम असून तो अगदी थोड्या अवधीत मोठं व्यासपीठ बनलं आहे. या उपक्रमानं युवकांना देशाच्या विकासात थेट सहभागी होण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे, असंही पंतप्रधान यावेळी म्हणाले.
साल ट्वेंटी फोर्टी सेवन में जब हमारी आजादी के सौ साल होंगे, वहां तक की यात्रा भारत के लिए भी अहम है और आपके जीवन में भी सबसे महत्वपूर्ण है। आपका सामर्थ्य भारत का सामर्थ्य बनेगा। आपकी सफलता भारत की सफलता को नई ऊंचाइयां जरूर देगी। मैं आप सभी को विकसित भारत यंग लीडर्स डायलॉग में सहभागिता के लिए बहुत बहुत बधाई देता हूं।
यावेळी पंतप्रधानांनी या कार्यक्रमाचा एक भाग म्हणून आयोजित प्रदर्शनाला भेट देऊन युवा नेत्यांशी संवाद साधला आणि त्यांचे विचार, त्यांच्या नाविन्यपूर्ण कल्पना जाणून घेतल्या. नऊ ते बारा जानेवारी या काळात पार पडलेल्या विकसित भारत युवा नेता संवादमध्ये देशभरातील पन्नास लाखांहून अधिक युवक विविध पातळ्यांवर सहभागी झाले.
संरक्षण, व्यापार, तंत्रज्ञान अशा व्यापक क्षेत्रांमधील द्विपक्षीय करारांच्या रूपानं भारत आणि जर्मनीनं आपले धोरणात्मक संबंध अधिक दृढ केले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि जर्मनीचे चॅन्सेलर फ्रेडरिक मर्स यांच्यात काल गुजरातमध्ये गांधीनगर इथं झालेल्या उच्चस्तरीय शिष्टमंडळ चर्चेनंतर दोन्ही देशांनी आपली धोरणात्मक भागीदारी बळकट केली. द्विपक्षीय भागीदारीला पंचवीस वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त मर्स यांनी केलेल्या भारत दौऱ्यात एकोणीस सामंजस्य करार करण्यात आले. तसंच संरक्षण, तंत्रज्ञान आणि स्वच्छ ऊर्जा या क्षेत्रात आठ महत्त्वाच्या घोषणा करण्यात आल्या. भारत आणि युरोपीय महासंघ यांच्यातील मुक्त व्यापार करार निष्कर्षाप्रत पोहोचावा यासाठी आपला पाठिंबा असल्याचा पंतप्रधान मोदी आणि चान्सेलर मर्झ यांनी पुनरुच्चार केला. या महिना अखेरपर्यंत हा मुक्त व्यापार करार होण्याची शक्यता असल्याचं मर्झ यांनी सूचित केलं. भारत आणि अमेरिका यांच्यात सध्या सुरू असलेल्या व्यापार करारासंबंधीच्या वाटाघाटींमध्ये दोन्ही देश सक्रियपणे पुढाकार घेत आहेत, असं अमेरिकेचे भारतातील राजदूत सर्जिओ गोर यांनी म्हटलं आहे. व्यापार करारासंबंधीच्या बोलण्यांची फेरी आज पार पडणार असल्याच्या पार्श्वभूमीवर गोर यांनी हे वक्तव्य केलं. दोन्ही देशांच्या संबंधांमध्ये व्यापार हा अत्यंत महत्त्वाचा घटक असल्याचंही ते म्हणाले. दोन हजार सव्वीस सत्तावीस या आर्थिक वर्षासाठी केंद्रीय अर्थसंकल्प एक फेब्रुवारीला लोकसभेत मांडला जाणार आहे. लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांनी काल दिल्लीत पत्रकार परिषदेत याबाबत माहिती दिली. अर्थमंत्री निर्मला सीतारामन एक तारखेला लोकसभेत सकाळी अकरा वाजता अर्थसंकल्पाचं वाचन सुरू करतील, असं त्यांनी सांगितलं. अठ्ठावीस जानेवारीला राष्ट्रपतींच्या अभिभाषणानं अर्थसंकल्पीय अधिवेशनाची सुरुवात होईल. अधिवेशनाचं पहिलं सत्र तेरा फेब्रुवारीपर्यंत चालेल. दुसरं सत्र नऊ मार्च ते दोन एप्रिल या कालावधीत पार पडणार आहे. त्यामुळे या अधिवेशनात सभागृहांमध्ये अर्थपूर्ण चर्चा होतील, असं केंद्रीय संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी सांगितलं. हे राष्ट्रीय बातमीपत्र आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून देण्यात येत आहे. महाराष्ट्रातल्या एकोणतीस महानगरपालिका निवडणुकीसाठीच्या प्रचाराचा आज अखेरचा दिवस आहे. प्रचाराच्या अखेरच्या टप्प्यात सर्वच पक्षांच्या प्रमुख नेत्यांनी जाहीर सभा घेतल्या, तर ठिकठिकाणच्या उमेदवारांनी मतदारांच्या प्रत्यक्ष गाठीभेटी, रोड शो, कोपरा सभा घेत मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केला. मुंबई महानगरपालिकेसाठी महायुतीची जाहीर सभा काल शिवाजी पार्कवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या उपस्थितीत पार पडली. मुख्यमंत्र्यांनी काल नवी मुंबईतल्या ऐरोलीमध्येही जाहीर सभा घेतली. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी काल ठाण्यात जाहीर सभा घेतली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांसाठी काल पुण्यात जाहीर सभा घेतल्या, तसंच रोड शोच्या माध्यमातूनही प्रचार केला.
सूर्याचं उत्तरायण आणि शेतात कापणीला आलेली पिकं या आनंदाप्रित्यर्थ देशात आज सगळीकडे लोहरी हा सण साजरा केला जात आहे. सायंकाळी शेकोटी पेटवून गाणी गात पारंपरिक पदार्थांचा आस्वाद घेत लोहरीचा सण पंजाब, हरियाणा आणि उत्तर प्रदेशात साजरा केला जातो. महाराष्ट्रातही आज भोगीचा उत्साह पाहायला मिळत आहे. हा सण परस्पर प्रेम आणि एकतेचा संदेश देतो. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सर्व देशवासियांना आज आणि उद्या देशात लोहरी, मकर संक्रांत, बिहू आणि पोंगल अशा नावांनी साजऱ्या होणाऱ्या सणांच्या शुभेच्छा दिल्या आहेत. यंदा देशात रब्बी पीक लागवडीखालील क्षेत्रात चांगली वाढ झाली आहे. नऊ जानेवारीपर्यंत सहा कोटी चव्वेचाळीस लाख हेक्टरहून अधिक क्षेत्रावर रब्बीच्या पेरण्या झाल्याची माहिती केंद्रीय कृषी मंत्रालयानं दिली आहे. गेल्या वर्षाच्या तुलनेत त्यामध्ये सतरा लाख हेक्टरपेक्षा जास्त वाढ झाली आहे. तीन कोटी तेहतीस लाख हेक्टरहून अधिक क्षेत्रात गहू तर एकवीस लाख हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रावर भातपेरणी झाली आहे. एक कोटी छत्तीस लाख हेक्टर क्षेत्रात कडधान्यांची तर पंचावन्न लाख हेक्टरवर तृणधान्यांची लागवड झाली आहे. शहाण्णव लाख हेक्टरहून अधिक क्षेत्रात गळीत अर्थात तेलबियांची लागवड करण्यात आली आहे. संरक्षण संशोधन आणि विकास संघटना अर्थात डीआरडीओनं विकसित केलेल्या एमपीएटीजीएम अर्थात रणगाडा विरोधी अत्याधुनिक छोटेखानी क्षेपणास्त्राची यशस्वीरित्या चाचणी घेण्यात आल्याची माहिती काल देण्यात आली. फिरत्या लक्ष्यावर हल्ला करण्याची या क्षेपणास्त्राची क्षमता आहे. महाराष्ट्रात अहिल्यानगर इथल्या केके रेंजेसवर ही चाचणी घेण्यात आली. हे क्षेपणास्त्र अत्याधुनिक स्वदेश तंत्रज्ञान प्रणालींनी सुसज्ज आहे. येत्या प्रजासत्ताक दिनी कर्तव्य पथावर होणाऱ्या संचलन सोहळ्याची येत्या तेवीस तारखेला पूर्ण गणवेशात रंगीत तालीम होणार आहे. या रंगीत तालमीचे नागरिकांना मोफत पास देण्यात येणार असल्याची घोषणा संरक्षण मंत्रालयानं केली आहे. W W W dot Amantran dot M O D dot G O V dot in या संकेतस्थळावर किंवा आमंत्रण मोबाईल ॲपवर पंधरा आणि सोळा तारखेला हे पास विनामूल्य उपलब्ध होतील. इराणशी व्यावसायिक संबंध राखणाऱ्या देशांना अमेरिकेकडून आर्थिक दंड ठोठावण्यात येईल असं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जाहीर केलं आहे. इस्लामिक रिपब्लिक ऑफ इराणशी व्यवसाय करणाऱ्या कोणत्याही देशानं अमेरिकेबरोबर व्यवसाय केल्यास त्या देशाला अतिरिक्त पंचवीस टक्के कराची रक्कम तत्काळ प्रभावानं लागू केली जाईल असंही त्यांनी आपल्या समाजमाध्यमांवरील संदेशात म्हटलं आहे. इराणबरोबर व्यापाराचे सर्व पर्याय अमेरिकेकडून खुले आहेत, परंतु यामध्ये राजनैतिकतेला मुख्य प्राधान्य असेल असं व्हाईट हाऊसकडून आलेल्या विधानात म्हटलं आहे.
महिला प्रीमियर लीग क्रिकेटमध्ये काल रात्री नवी मुंबईत झालेल्या सामन्यात रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूनं युपी वॉरियर्सचा नऊ खेळाडू राखून पराभव केला. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. नाविन्यपूर्ण कल्पना, ऊर्जा आणि दृढ संकल्पासह युवा शक्ती राष्ट्र उभारणीत अग्रस्थानी असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदींचं प्रतिपादन. व्यापक क्षेत्रांमधील द्विपक्षीय करारांच्या रूपानं भारत आणि जर्मनीची धोरणात्मक संबंधांना बळकटी. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन अठ्ठावीस जानेवारीपासून. अर्थमंत्री एक फेब्रुवारीला अर्थसंकल्प सादर करणार. देशात यंदा रब्बी पीक लागवडीत चांगली वाढ. आणि महाराष्ट्रात महानगरपालिका निवडणुकीचा प्रचार आज संध्याकाळी संपणार. याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.